मित्रांनो, महाविकास आघाडीमधून शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांना बाहेर काढून टाकलं पाहिजे. मग नक्की का काढून टाकलं पाहिजे आणि कोणी काढून टाकलं पाहिजे याच प्रश्नांची उत्तर पुढील काही मिनिटांमध्ये आपण शोधणार आहोत. संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या काही महिन्यांवरती, काही दिवसांवरती येऊन ठेपलेल्या आहेत आणि नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश आणि भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांची दानादान उडालेली निकालामधून दिसून आलेली आहे. केंद्रामध्ये सरकार स्थानापन्न झालेलं आहे, परंतु ते डळमळीत सरकार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये मी सुरुवातीला म्हणालो की महाविकास आघाडीमधून शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांना बाहेर काढून टाकलं पाहिजे. मग नक्की का, तुम्हाला प्रश्न पडला असेल आणि कोणी काढून टाकलं पाहिजे? तर महाविकास आघाडीची स्थापना नक्की कधी झाली? तर दोन हजार एकोणीसला विधानसभा निवडणूक निकालानंतर महाविकास आघाडीची स्थापना झाली. त्यामध्ये प्रमुख तीन पक्ष आहेत. त्यामध्ये मग उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हा पक्ष, हे तीन प्रमुख पक्ष आणि त्यांच्यासोबत छोटे छोटे मित्र पक्ष आहेत. त्यांनी अडीच वर्ष उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये सरकार देखील चालवल्याचं आपल्या सर्वांना माहिती आणि लोकसभा निवडणुकीमध्ये याच महाविकास आघाडीने घवघवीत यश मिळवल्याचं देखील आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. मग मी असं तुम्हाला प्रश्न पडला असेल की असं का म्हणत आहे की उद्धव ठाकरेंना बाहेर काढून टाकलं पाहिजे? तर मित्रांनो, नुकताच एक काँग्रेसचा अंतर्गत सर्वे आलेला आहे आणि मग त्यांनी तो अंतर्गतपणे केलेला आहे, परंतु प्रसिद्ध मात्र काँग्रेसने स्वतः केला नाही आणि तो पत्रकारांच्या माध्यमामधून, मीडियाच्या माध्यमामधून, वृत्तवाहिन्यांच्या माध्यमामधून तुमच्या माझ्या समोर आणलेला आहे. मग हे सर्वे नक्की कसे होतात, त्याच्या कुठं कुठं एजन्स्या असतात, त्यांची सॅम्पल साईज ही नक्की कशी असते, हे सर्वांचा अभ्यास आणि काहींची ओळख देखील या क्षेत्रामध्ये माझी आहे. कारण मी जसं लॉ शिकलेलो आहे, लॉची पदवी घेतलेली आहे, तसंच जर्नलिझम सुद्धा मी शिकलेलो आहे आणि एका साप्ताहिकाचं सलग तीन वर्ष मी संपादक म्हणून ते यशस्वीपणे देखील चालवलेलं आहे. त्यामुळे मग हे मीडिया नक्की काय असतं, कसं असतं, यामधील बऱ्यापैकी खाचखळगे मला माहिती आहेत. आणि मग जेव्हा हा सर्वे आला त्यामधील आकडेवारी ही महत्वाची आहे आणि मग त्यामुळेच मी असं म्हटलेलो आहे की उद्धव ठाकरेंना आता महाविकास आघाडीतून बाहेर काढून टाका, कारण याची जी काही आकडेवारी आहे त्या सर्वेची काँग्रेसने केलेल्या, तर त्यामध्ये त्यांनी स्वतःचाच पहिला नंबर आणलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये ते जे महाविकास आघाडीमध्ये लढून ऐंशी ते पंच्याऐंशी जागा जिंकू शकतील असं काँग्रेसचा सर्वे सांगतो. शरद पवारांची राष्ट्रवादी पंचावन्न ते साठ जागा जिंकू शकतील असं काँग्रेसचा सर्वे सांगतो आणि उद्धव ठाकरे बत्तीस ते पस्तीस जागा जिंकतील असं काँग्रेसचा सर्वे सांगतो. मग महायुती भाजप किती, शिंदे गट किती, अजित पवार गट किती हे थोड्या वेळ बाजूला ठेवूया. परंतु मग मी जेव्हा म्हणतो की उद्धव ठाकरेंना बाहेर काढलं पाहिजे तेव्हा मग उद्धव ठाकरेंना देखील थोडा वेळ बाहेर ठेवा आणि असं गृहीत धरा की आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी एकूण विधानसभेच्या जागा आहेत आणि तीन पक्षात प्रमुख वाटणी होणार आहे. तर साधारणपणे नव्वद पंच्याण्णव नव्वद पंच्याण्णव असं समसमान वाटप झालं तर मित्र पक्षांच्या सोबत हे लढू शकतील. आणि लोकसभेत काँग्रेसला जागा जास्त मिळाल्यात म्हणून थोड्या दहा पाच जागा जर काँग्रेसला जास्त दिल्या तरी शंभर एकशे पाच अशा काँग्रेस लढेल. आणि मग त्यापैकी जर ऐंशी पंच्याऐंशी जागा काँग्रेस जिंकणार असेल, राष्ट्रवादीच्या वाट्याच्या ज्या काही पंच्याऐंशी नव्वद असतील तर त्यामधून जर पंचावन्न साठ जागा जर राष्ट्रवादी काँग्रेस जिंकणार असेल तर मग दोन्हींचं टोटल करा, साधारण ऐंशी पंच्याऐंशी आणि पंचावन्न साठ, ऐंशी आणि साठ, पंच्याऐंशी आणि साठ हे दोघं मिळूनच एकशे पंचेचाळीसच्या आकड्याच्या जवळ जातात, एकशे चाळीस ते एकशे पंचेचाळीस. मग प्रश्न तयार होतो की उद्धव ठाकरेंची गरज उरते का? आणि हे झालं कधी जर महाविकास आघाडीत लढले तर. मग माझं तर असं मत आहे की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा ह्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनीच वाटून घ्याव्यात. मग कशाला शंभरच्या आसपास लढता? थेटपणे जे काही एकशे चौवेचाळीस एकशे चौवेचाळीस वाटायला येतात दोघात वाटून घ्या. म्हणजे मग ऐंशी पंच्याऐंशीची काँग्रेस एकशे दहा एकशे वीस कडे जाईल, राष्ट्रवादी काँग्रेस साठ आहे तर ते ऐंशी पंच्याऐंशी कडे जाईल आणि दोघात मिळूनच दोनशेच्या जवळ जाते ना. आणि मग गरजच उरत नाही ना उद्धव ठाकरेंची. मग अशा पद्धतीने जर लढलं तर मग उद्धव ठाकरेंची गरज नाहीये. उद्धव ठाकरेंशिवाय देखील काँग्रेसचा मुख्यमंत्री आणि दर वर्षीप्रमाणे जसं गणेशोत्सव येतो, गणेशोत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा, नुकतंच गणेश आलेले आहेत. तर दर निवडणुकांनंतर जसं राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत जाऊन बसते आणि उपमुख्यमंत्री त्यांचा ठरलेलाच असतो, तसं त्यांनी ते उपमुख्यमंत्रीपद वाटून घ्यावं. आणि मग हा जो सर्वे आहे तर हा कुठंतरी खोडसाळपणा आहे. हा सर्वे जो आहे तो कुठंतरी मुद्दामून उद्धव ठाकरेंचं महत्त्व कमी करण्यासाठी केला गेला असावा आणि मग महाविकास आघाडीमध्ये देखील सर्व काही अलबेल नाही असं त्या सर्वेवरून दिसून येत आहे.
आणि मग काँग्रेसवाले विसरले की एकोणीसला त्यांना फक्त एकच खासदार मिळाला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांना फक्त चार खासदार त्यांना निवडून आणता आले होते. आणि त्यावेळी उद्धव ठाकरे भाजप सोबत होते तर त्यांनी एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या दोघांनी मिळून. आणि उद्धव ठाकरे आता काँग्रेस सोबत आलेले आहेत तर महाविकास आघाडीने एकतीस जागा जिंकलेल्या आहेत. हे काँग्रेसवाले सोयीस्करपणे विसरले. काँग्रेसवाले हे देखील विसरले की उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या जिंकलेल्या जागा, उदाहरणार्थ अमरावती असेल, उदाहरणार्थ कोल्हापूर असेल, जिंकलेल्या जागा काँग्रेसला लढायला दिल्या. काँग्रेस एक नंबर बनली म्हणून जर त्यांचे नेते हवेमध्ये उडत असतील तर त्यांनी खरंच स्वतःची ताकद आजमावली पाहिजे आणि उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतून बाहेर काढलं पाहिजे. कारण त्यांचे जास्त खासदार निवडून आले आहेत, तेरा खासदार, सर्वात मोठा पक्ष महाराष्ट्रातला. मग काँग्रेसचे सर्व नेते सध्या हवेत आहेत आणि मग हवेमध्ये ते खूपच जास्त वावरत असताना दिसत आहेत. आणि मग हा सर्वे देखील त्या हवेमधूनच आला असावा असं माझं मत आहे. आणि मग पुन्हा काँग्रेसवाले हे देखील विसरले की उद्धव ठाकरे, संजय राऊत, आदित्य ठाकरे, सुषमाताई अंधारे यांनी जी मेहनत स्वतःच्या उमेदवारांवर घेतली तेवढीच मेहनत भाजपला हरवण्यासाठी काँग्रेसच्या उमेदवारांसाठी देखील घेतलेली आहे. आणि तेवढीच मेहनत ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांचे उमेदवार निवडून आणण्यासाठी देखील घेतलेली आहे. सुप्रियाताई सुळे यांचं मुंबईमधील जे महाविकास आघाडीचा मेळावा होता त्यामधील भाषण सर्वांनी पुन्हा एकदा पहा, सुप्रियाताई नक्की काय म्हणत आहे. आणि मग नंतर काँग्रेसवाल्यांनी असे खोडसाळ गोष्टी करा नंतर कराव्यात. आणि त्यांना जर हवेत आहेत असं वाटत असेल, नाना पटोले, आणखी कोण थोरात, इकडं ते कोण विशाल पाटील, इकडं कोण विश्वजित कदम, इकडं पृथ्वीराज चव्हाण किंवा इकडं ते धीरज देशमुख, अमित देशमुख, ह्या काँग्रेसच्या नेत्यांच्या बुडात जर खरं दम असेल तर त्यांनी उद्धव ठाकरेंना बाहेर काढावं आणि दोघांमध्येच सर्व वाटून घ्यावं आणि मग स्वतःच जागा लढवाव्यात आणि स्वतःच बहुमत आणून दाखवावं. परंतु असे जेव्हा एकत्रितपणे भाजपला हरवण्यासाठी महाविकास आघाडी म्हणून एकत्र आले आहेत तेव्हा असं कपटी राजकारण, षडयंत्रकारी राजकारण आपापसामध्ये करू नये. आणि जर खरंच दम असेल तर मग उद्धव ठाकरे यांना महाविकास आघाडीमधून सरळ सरळ बाहेर काढून टाकावं. कारण काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेसला, शरद पवारांना गरजच नाहीये त्यांची, उघडच दिसते त्यांच्या सर्वेवरून.
आणि मग आणखी जास्त जागा लढवल्या तर मग तर गरजही उरणार नाही. तर मग खरंच दम दाखवावा आणि त्यांना काढून टाकावं. आणि हे मी सुरुवातीला जे म्हणालो होतो की कोणी काढावं तर ते काँग्रेसनी काढून टाकावं. हाय का दम? बघूया आपण, वाट पाहूया की खरंच त्यांचे सर्वे हे प्रत्यक्षात किती उतरतात का मग हे सर्वे मॅनेज केलेले होते. मित्रांनो, माझ्या या मताविषयी तुम्हाला नक्की काय वाटते कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.